नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 18 नोव्हेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. या सर्व्हिसेसमध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, त्यानंतर प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर समजा हे तुम्हाला ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये ह्या लिंक उपलब्ध आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तर हे झालं शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलेला आहे. आज काय झालं हे मी तुम्हाला आत्ता सांगणारच आहे आणि ते तुम्ही बघितलेलंच आहे, पण आपण काल विश्लेषणामध्ये काय सांगितलं होतं ते एकदा समजून घेऊया आणि त्याची मी एक छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवतोय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्या चॅनलवर आपण ॲस्ट्रॉलॉजीच्या सहाय्यानं मार्केटचं विश्लेषण किती व्यवस्थितपणे करत असतो हे तुम्हाला त्या क्लिप बघितल्यानंतर लक्षात येईल. मी काय करतोय, आपल्या कालच्या व्हिडिओचा मी तुम्हाला ही क्लिप दाखवतोय, तुम्ही इथे चेक करू शकता. आपल्याला हा कालचा व्हिडिओ आहे, इंडेक्सचं Astro विश्लेषण 17/11/2025 म्हणजे आजच्यासाठी केलेलं होतं. एपिसोड क्रमांक 911 आहे. तर हे तुम्ही सर्व बघू शकता, आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन सुद्धा आपल्याला हे सर्व बघता येईल. आपण काय करूया, थोडंसं फुल स्क्रीन करतो म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित दिसेल. इथून पुढचा जो आवाज असेल तो माझा त्या व्हिडिओमधला असेल आणि त्यामध्ये मी निफ्टीमध्ये आज काय होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. थोडासा प्लेबॅकचा स्पीड वाढवलाय, त्यामुळे तुम्हाला काय होईल ते व्यवस्थित बघता येईल. तर मी आता पुढचा आवाज व्हिडिओमधला आहे, ते झाल्यानंतर मग आपण पुढच्या विश्लेषणाला सुरुवात करूया.
प्रेडिक्ट करायला जाऊया नको की कुठेही ओपन झालं, समजा फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं, थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं, काही झालं तरी मला असं वाटतंय की ओपनिंग नंतर एकदा एक छोटं का होईना सेलिंग येऊ शकतं. हे सेलिंग कुठपर्यंत येऊ शकतं तर साधारणपणे आपण जर बघितलं तर 25,900च्या आसपास, त्याच्या खाली गेलो तर 25,875च्या आसपास, त्याच्या खाली गेलो तर 25,850च्या आसपास, तर इथपर्यंत कुठेतरी आपल्याला सेलिंग येऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला एक मोठी वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. आणि ह्या मुवमेंटमध्ये मग आपल्याला असं लक्षात येईल की हा जो हाय आहे किंवा हा ओपनिंग नंतर बनलेला जो हाय असेल तो सुद्धा ब्रेक होईल आणि किंमत मग वरच्या दिशेनं जाईल. अगदी 26,000ची लेवल सुद्धा क्रॉस होईल थोड्या वेळासाठी, 26,025 पर्यंत वगैरे अशी किंमत जाताना आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामुळे मला असं वाटतंय की सोमवारी ओपनिंग नंतर हा जो आपल्याला इथे एक थोडंसं सेल आउट दिसेल, म्हणजे थोडंसं किंमत खाली येताना दिसेल, प्रॉफिट बुकिंग दिसेल, ही नवीन एक छोट्या तेजीची, छोटी तेजी म्हणतोय याचं कारण एक 200-300 पॉईंटची तेजी इथे होऊ शकते, 200 पॉईंट जास्तीत जास्त, 300 पॉईंट नाही, तर आसपास आपल्याला जास्तीत जास्त जी तेजी होऊ शकते 150 ते 200 पॉईंटची, तर त्याच्यासाठी एकदा प्रॉफिट बुकिंग येऊन मग आपल्याला ही मुवमेंट वरच्या दिशेने होताना बघायला मिळू शकेल असं मला वाटतंय. एकदा हे सगळं झाल्यानंतर मग 26,025 असेल, 26,050 असेल, ह्या आसपास कुठेतरी एक हाय बनेल आणि मग ह्या एरियामध्ये आपल्याला एम पॅटर्न बनवून मग पुन्हा सेलिंग चालू होऊ शकतं. अर्थात आपल्याला ह्या प्रकारची मुवमेंट सोमवारी निफ्टीमध्ये बघायला मिळेल असं. ओके, म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय सांगितलं होतं की, आणि त्याच्या पुढे सुद्धा जेव्हा बँक निफ्टीचं विश्लेषण केलं होतं त्यावेळेला सांगितलं होतं की गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडं सेलिंग बघायला मिळेल आणि त्यानंतर वर जाईल, वर जाताना 26,025 पर्यंत जाईल असं आपल्याला सांगितलेलं होतं. तिथपर्यंत जाण्याची शक्यता मी तुम्हाला कालच विश्लेषणामधून सांगितलेली होती. आता आपण काय करूया, हा व्हिडिओचा जो पार्ट आहे आणि हे तुम्ही जाऊन यूट्यूबला चेक करू शकता. नियमित व्हिडिओ का बघायचे आणि व्हिडिओ पूर्ण का बघायचा, बाकीच्या चॅनलवर जी माहिती मिळते त्याविषयी मी तुम्हाला काही बोलणार नाही, पण आपल्या चॅनलवर मी किती अभ्यास करून किती ऑथेंटिक माहिती तुम्हाला देत असतो हे तुम्हाला जर तुम्ही मागचे सलग काही दिवस जर व्हिडिओ बघितलेत किंवा इथून येणाऱ्या काही दिवस व्हिडिओ बघितलेत तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला ह्या चॅनलवर किती ऑथेंटिक माहिती मिळते. तुम्ही इथे चेक करू शकता, थोडंसं ओपन झाल्यानंतर खाली आलं होतं, परत वर गेलं, एक सांगितलं त्या पद्धतीनं थोडंसं खाली आलं आणि इथे आपल्याला काय झालं, खरेदीची संधी मिळाली. आणि त्यानंतर ही जी एक छोटी तेजी होईल असं सांगितलं होतं, 26,025 पर्यंत ते जाऊ शकतं असं मी कालच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं. तुम्ही बघू शकता 26,025च्या जवळ गेलं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, परत 26,025च्या दिशेला गेलं. आज 26,025ची काही लेवल क्रॉस झालेली नाहीये. उद्या कदाचित काय होईल, आता हे झालं, आज काय झालं, काल जसं सांगितलं होतं आज तसंच झालेलं आहे. उद्या काय होईल, उद्या आणखीन थोडंसं गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे. कदाचित असं होईल की हे टार्गेट 26,090चं जे पुढचं टार्गेट आहे कदाचित हे पण येईल.
हे टार्गेट येणार नाही असं मला आत्ता वाटतंय. म्हणजे मी जे काय विश्लेषण केलंय त्याच्यावरनं मला असं वाटतंय की उद्या आजचा हाय जो आहे हा मोडला जाईल, उद्या थोडंसं वर जाईल. वर गेल्यानंतर जर शक्य झालं तर 26,090 पर्यंत सुद्धा जाईल. पण आता आपल्याला सावध राहायचंय की ह्या एरियामध्ये कुठेतरी एम पॅटर्न बनू शकतो. कदाचित ह्या लेवलच्या सुद्धा थोडंसं वर जाऊ शकतं, पण फार वर जाण्याची शक्यता नाहीये आणि तिथेच मग एम पॅटर्न बनून आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळेल. तर त्यामुळे उद्या वर जात असताना जर वर खरोखरच खूप जायला लागलं तर आपल्याला सावध राहायचं आहे, कारण साधारण 26,100च्या अलीकडेच किंवा त्याच्या आसपासच आपल्याला एम पॅटर्न म्हणून किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. एकदम क्रिस्टल क्लिअर तुम्हाला सांगतोय. आता तुम्हाला जर हे सगळं शिकायचं असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सुद्धा स्वतःच अशा पद्धतीनं प्रेडिक्ट करायच्या असतील तर ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमीवर आधारित आपला जो आत्मा कोर्स आहे त्याच्यामध्ये मी सुद्धा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी कशा पद्धतीनं आपण विश्लेषण करायचं असतं, हे प्रेडिक्शन आपण कसं करू शकतो हे तुम्हाला त्यामध्ये शिकवलं जातं. आणि ते फक्त निफ्टीमध्येच नाही तर कोणत्याही चार्टवर तुम्ही त्यानुसार प्रेडिक्शन करू शकता आणि मार्केटमध्ये कशी मुवमेंट होईल हे तुम्हाला समजू शकतं. अर्थात माझा अजिबात असा दावा नाही की हे विश्लेषण 100% बरोबरच येतं म्हणून. 90 ते 95% ॲक्युरसी मागच्या आपण फेब्रुवारी महिन्यापासून सातत्यानं हे विश्लेषण करतोय. कुठलाही व्हिडिओ जर तुम्ही काढून बघितलात आपल्या चॅनलवरचा तर तुम्हाला त्याचा पुरावा मिळेल, मी वेगळा सांगण्याची गरज नाही. तर हे झालं, आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं तेही सांगितलं. थोडंसं वर जाऊन मग सेलिंग येण्याची शक्यता आहे, एम पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. एम पॅटर्न बनेल त्यावेळेला आपल्याला खालच्या दिशेच्या दृष्टीनं विश्लेषण करायला आपण मोकळे होऊ. तर त्या पद्धतीनं अशी मुवमेंट उद्या होण्याची शक्यता आहे. तर हे झालं निफ्टी 50चं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. बँक निफ्टीमुळेच मी सांगितलं होतं की काय होईल, गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे किंवा थोडंसं ओपनिंग नंतर वर जाण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता ओपन सुद्धा मी सांगितलं होतं की साधारण कुठपर्यंत होईल, त्यामध्ये सांगितलं होतं की 58,600 पासून 58,700च्या आसपास कुठेतरी ओपन होईल, ह्या एरियात ओपन होईल हे पण सांगितलेलं होतं आणि त्यामुळे ते गॅपअप होतं. आणि त्यानंतर काय होणार होतं तर त्यानंतर आपल्याला इथे बघितलं तर एक तेजी झाली आहे. आता इथे सुद्धा आपल्याला अपेक्षा आहे की इथे सुद्धा आपल्याला आता सेलिंग येण्याची शक्यता आहे. कदाचित हे टार्गेट जे आहे हे कदाचित हे होईल, कदाचित होणार नाही, बरोबर. याच्या बाबतीत मी जास्त तुम्हाला आत्ता डिटेलमध्ये सांगत नाहीये, ओके. पण निफ्टी 50 मध्ये सांगितलंय की तिसरं टार्गेट जे निफ्टी 50 मधलं आहे ते आपल्याला येणार नाही असं मला वाटतंय. त्याच्या आधीच आपल्याला एम पॅटर्न बनू शकेल. तर इथे सुद्धा आपल्याला आता बऱ्यापैकी टार्गेट्स आलेली आहेत. थोडंसं एकदा काय होऊ शकतं इथे एकदा खाली येऊन एकदा वर जाऊ शकतं, पण त्यानंतर मात्र परत एम पॅटर्न बनण्याची शक्यता निर्माण होईल. ओके, तर अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसतंय. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये सुद्धा आता तेजी जास्त होईल या अपेक्षेमध्ये आपल्याला राहायला नको असं मला वाटतंय. अर्थात मी जसं आधी सांगितलं की हे विश्लेषण चुकीचं देखील ठरू शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया, सेन्सेक्समध्ये जाऊया. सेन्सेक्समध्ये आपल्याला थोडंसं एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. सेन्सेक्समध्ये आपल्याला अजून थोडं झूम करूया. येस, तर इथे तुमच्या लक्षात येईल की सेन्सेक्समध्ये आपल्याला काय आहे, अजून थोडं वर जायला स्कोप आहे. म्हणजे 85,015ची लेवल जी आहे ती अजून टच झालेली नाही, तर तिथपर्यंत तरी मिनिमम जाऊ शकतं. कदाचित काय होईल, उद्या सेन्सेक्स सुद्धा गॅप अप ओपन होईल आणि आपल्याला ही 85,015ची लेवल आहे ही कदाचित येताना दिसेल. ह्या आसपास कुठेतरी 25,230 जास्तीत जास्त, थोडंसं वर 300 पर्यंत वगैरे विचार करू शकतो, पण ह्या आसपास कुठेतरी काय होईल, आपल्याला एम पॅटर्न बनू शकतो. तर त्यामुळे वर गेलं तरी आता सेन्सेक्समध्ये सुद्धा जास्त वर जाण्याची शक्यता नाहीये, एम पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. जेव्हा जेव्हा एम पॅटर्न बनतो तर त्यामध्ये आपल्याला काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की एम पॅटर्न बनत असताना पहिला हाय हायर हाय पाहिजे, दुसरा हाय लोअर हाय पाहिजे आणि तिसरं आपल्याला ज्या वेळेला ही सेंटर लाईन असते, एमचा हा जो मधला लो असतो हा ज्या वेळेला ब्रेक होईल त्यानंतर आपण काय करू शकतो, मंदीचं विश्लेषण करू शकतो. आता हे विश्लेषण करत असताना आपल्याला टार्गेट किती ठेवायचं असतं, टार्गेट ही जी काही आपल्याला उंची असेल ती तेवढीच उंची आपल्याला कमीत कमी पहिलं टार्गेट म्हणून, आणि आपण 1:1चाच सध्या आपण विचार करतो. खरं म्हणजे 1:1 पेक्षा थोडं जास्त येतं, पण 1:1 येण्याची शक्यता सर्वात जास्त असते एम पॅटर्नमध्ये. तर ह्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळेल. तर हे झालं तिन्ही इंडेक्समध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आपण आजच्या या विश्लेषणामध्ये जे काही सांगितलं ते उद्या तुम्ही स्वतः चेक करू शकता. इथेच आपण हे विश्लेषण थांबवणार आहे. व्हिडिओ अजून थोडासा पुढे आहे, मात्र हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून अवश्य सांगा. जे सदस्य ह्या विश्लेषणाचा नियमित उपयोग करतायत त्यांना त्यातनं बरंच काही शिकायला मिळतंय, अशा सदस्यांनी तर कमेंट अवश्य केली पाहिजे. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच एक लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा.
त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी मला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. जर तुम्ही नवीन असाल तर पुढची 1-2 मिनिटं ऐकून घ्या की ShareMarket Marathi हा प्लॅटफॉर्म नक्की काय आहे आणि तुम्ही कसं ह्या प्लॅटफॉर्मला जोडले जाऊ शकता. जर तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोनच गोष्टी करणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत, हे ग्रुप तुम्हाला जॉईन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपलं जे ॲप आहे, तुमच्याकडे जर अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइडचा ॲप डाउनलोड करा, आयफोन असेल तर iOSचा ॲप डाउनलोड करा, दोन्ही ॲप आपल्याला उपलब्ध आहेत. तर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. या दोघांसाठी ज्या लिंक कुठे मिळणार, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही या लिंकचा वापर करू शकता. एकदा ह्या दोन गोष्टी तुम्ही केल्यात की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य झालात. आता तुम्हाला माहिती पाहिजे की ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपण इथे 3 लेवल केलेले आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा प्रकारे आपल्याकडे 3 लेवल आहेत. फ्री कोर्सची जी लेवल आहे ह्यामध्ये आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघताय अशा प्रकारे दररोज संध्याकाळी दैनंदिन विश्लेषण मालिकेतले व्हिडिओ तुम्ही बघू शकता. 900 पेक्षा जास्त भाग आतापर्यंत झालेले आहेत. दररोज जे विश्लेषण करतो त्याचे 900 पेक्षा जास्त एपिसोड झालेले आहेत. त्याबरोबर सध्या बंद असलेली पण लवकरच चालू होणारी आपली लाईव्ह सेशनची मालिका आता लवकरच सुरू होतीये, तर त्याविषयी माहिती आपल्या ग्रुपवर दिली जाणार आहे. तर ती लाईव्ह सेशनच्या बाबत ते सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. आठवड्यातनं 3 दिवस फ्री कोर्सच्या सदस्यांसाठी ती लाईव्ह सेशन्स असतात. त्याचबरोबर आता ह्याचं नाव FreeCourse ठेवलंय, त्यामुळे आपल्याला इथे 3 कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेत. तुम्हाला ShareMarket अगदी बेसिक पासून शिकायचं आहे किंवा तुमच्या माहितीत कुणाला शिकायचं आहे तर ShareMarket starter course हा अतिशय उत्तम कोर्स आहे. हा कोर्स तुम्ही करू शकता. सर्वात पॉप्युलर हा कोर्स आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला शेअर मार्केटमधल्या सर्व संकल्पना व्यवस्थित लक्षात येतात. त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट कळल्यानंतर मार्केट विश्लेषण कसं करायचं मार्केटचं, तर ते समजण्यासाठी टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. हा कोर्स जरी फ्री ऑफ कॉस्ट असला तरी मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतोय की कुठल्याही पेड कोर्समध्ये किंवा एखाद्या प्रीमियम कोर्समध्ये जेवढं शिकवलं जात नाही तितक्या व्यवस्थितपणे आणि तितक्या विस्तृतपणे आपण ह्या कोर्समध्ये टेक्निकल अनालिसिस कसं करायचं हे शिकवलेलं आहे. 10-15 पेक्षा जास्त टूल्स मी तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवलेली आहेत, ज्याचा वापर करून तुम्ही मार्केटमध्ये विश्लेषण करायला शिकू शकता. तर पहिलं बेसिक शिका. बेसिक शिकून झाल्यानंतर ॲनालिसिस करायला शिका. ॲनालिसिस करायला यायला लागल्यानंतर तुम्हाला ट्रेडर होता येऊ शकतं. तर ट्रेडर होताना ज्या काही गोष्टी लागतात ते मला ट्रेडर व्हायचं आहे ह्या मालिकेमध्ये, या व्हिडिओ सिरीजमध्ये, या व्हिडिओ कोर्समध्ये तुम्हाला सर्व डिटेल सांगितलेले आहेत. हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत. तुम्हाला ह्यापेक्षा जास्त फ्री कोर्सची अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. आपला जसं हे फ्री कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच प्रीमियम ग्रुपसुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे आणि त्याची मेंबरशिपसुद्धा तुम्ही ॲपमधूनच खरेदी करू शकता. तर हे झालं प्रीमियम ग्रुपविषयी. पेड कोर्सविषयी तुम्हाला पेड कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे किंवा पेड कोर्सला ॲडमिशन घ्यायची आहे तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची सर्व विस्तृत माहिती पाठवली जाईल. तुम्हाला जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये आहेत, प्रीमियम ग्रुप आपल्या ॲपमध्ये आहे, तसं पेड कोर्सेसची ॲडमिशनपासून पेड कोर्सची सर्व कंटेंट सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. तर त्यामुळे सर्व गोष्टी आपल्याला ॲपमध्येच एकत्रित मिळणार आहेत. तर ही झाली ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी अधिक माहिती. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. मी आपल्या सर्वांची रजा घेतो. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.